हाय, बघा आता तुमच्या समोर तिथे स्टार्टची लाईन आहे. हां, तिथून तुम्हाला मस्तपैकी उड्या मारत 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 इथे आपल्या ह्या होममध्ये यायचंय, म्हणजे आपल्या घरामध्ये यायचं आहे. आता उड्या मारताना काय करायचं, तुम्ही कशाही उड्या मारू शकता, हा, कुठल्याही गोलामध्ये. हा हा, हे बघा, हे स्टार्ट आहे की नाही, सुरुवात होणार इथे. आता इथून तुम्ही या गोलात उडी मारू शकता, नंतर या गोलात मारू शकता किंवा इकडे पण मारू शकता, है ना. पण त्या गोलामध्ये बघा कार्ड ठेवलेत की नाही मी उलटे करून, मग त्या गोलामध्ये उडी मारल्याच्या नंतर ते कार्ड उचलायचं आणि काय करायचं, वाचायचं. काय करायचं? आणि ते वाचता आलं तर पुढच्या घरामध्ये उडी मारायची, नाही तर उडी मारायला पुढे मिळणार नाही. आणि अशी उडी मारत मारत वाचत वाचत कुठे पोहोचायचं? येस, तिकडच्या आपल्या घरामध्ये पोहोचायचंय. समजलं सगळ्यांना? करूया का सुरुवात? Okay, best luck. Start करूया? ओके, हां, मारा उडी मल्हार.
ओके, वाचा. Very good. सरळ ठेव, सरळ ठेव. आता सरळ ठेव, वाचलं की सरळ ठेवायचं. हां, आम्हाला दाखवायला हवं ना. हां हां, बघू दे. Very good.
वा, व्हेरी गुड. मल्हार घरात पोहोचला. Clap for Malhar. Cards आहेत की नाही? आता मी हे पुन्हा बदलणार. ओके, आणि पुढचा गेम आपण सुरू करूया. Riya, better luck next time. Okay, पुन्हा चान्स देऊया आपण रियाला. हा, स्टार्ट.
कोण होता रे तो? तो ट होता. Okay Prachi, better luck next time. हां, स्टार्ट. दाखवायचा इकडे कार्ड मोठ्याने वाचून. आणि रिद्धी घरामध्ये पोहोचली. Very good.